vasaiच्या वसंतनगरी गेटजवळील नाल्यात एका 17 वर्षीय तरुणाचा मृतदेह मिळाला आहे. आर्यन प्रसाद महाडिक असं त्याचं नाव असून तो vasaiच्या पत्रकार सोनल महाडिक यांचा मुलगा आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी आर्यन हा नाल्याच्या कठड्याजवळ लघुशंकेसाठी आला होता. तेथे त्याचा तोल जाऊन तो नाल्यामध्ये पडल्याची माहिती स्थानिकांनी दिली. vasaivirar अग्निशमन दलाने आर्यनचा मृतदेह नाल्याच्या बाहेर काढला आहे. नाल्याचं बांधकाम याच वर्षी पूर्ण झालं आहे. नाल्याचा कठडा छोटा असून कठडा उंच बनवण्याची मागणी तेथील नागरिक करत आहेत.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. वयाच्या 17-18 वर्षाचा मुलगा आहे. एक आमच्या इकडचे विख्यात पत्रकार आहे, त्यांचा मुलगा एकच मुलगा होता. तो या साईडला कॉर्नरच्या साईडला काही लघवी करण्यासाठी आला असेल किंवा काही करण्यासाठी आला असेल, तो अचानक तोल गेल्यामुळे पडला, दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. कन्स्ट्रक्शन आपलं नाल्याचं चालू आहे. कन्स्ट्रक्शनची हाईट एकदमच कमी आहे, बहुतेक त्याच्यामुळे त्याला ती हाईट नसेल कळली. जर ही हाईट आता असली असती किंवा नाला हा थोडासा उंच असला असता तर अशी दुर्दैवी घटना झाली नसती. लवकरात लवकर ते जो कडप्पा आहे, ती दिवार आहे, ती वरती करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून असे अपघात पुढे झाले नाही पाहिजे असा पूर्णपणे प्रयत्न करतो.